Badlapur ते नवी मुंबई प्रवास आता सुसाट. MMRDA बांधणार 11,000 कोटींचा नवा मार्ग. अक्षय शिंदेचा मृत्यू अतिरक्तस्रावाने, डोक्याला गोळी लागल्याचा शवविच्छेदन अहवालात नमूद. नातेवाईक अक्षयचा मृतदेह घेणार ताब्यात. विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवरही लक्ष ठेवा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या कार्यकर्त्यांना सूचना. विरोधक आहेत की गांडूळ, अजित पवारांनी विरोधकांची पिसे काढली. अक्षय शिंदेच्या चकमकी प्रकरणी बोलले अजित पवार. मवियावर नेटकरी संतापले. अक्षय शिंदेच्या समर्थनात मविआ नेते, मविआ नेटकऱ्यांच्या सोबत सत्ताधाऱ्यांच्याही निशाण्यावर. रश्मी बर्वेंची जात वैधच, उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा निर्णय. जात पडताळणी समितीचा निर्णय ठरला अवैध. तीर्थक्षेत्र विकासाच्या 305 कोटींच्या आराखड्यांना मंजुरी. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील शिखर समितीचा निर्णय. पंढरपुरातील दर्शन मंडप दर्शन रांगेसाठी 129 कोटींची तरतूद. महायुतीने संजय राऊतांची लायकी काढली. अक्षय शिंदे चकमकीच्या निमित्ताने राऊतांवर बरसले महायुतीचे नेते. मुंबईकरांसाठी खुशखबर, मेट्रो 3 लवकरच सेवेत. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मेट्रो 3 सुरू होणार. परतीच्या पावसाने सिंधुदुर्गला झोडपले. भुईबावडा घाटात 12 ठिकाणी दरडी कोसळल्या. मोबाईल धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. मोबाईलमध्ये जर असेल चाइल्ड पॉर्न तर याला अडचणीत, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय.